मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला रोज आपले विविध सण, व्रत, वैकल्य तसेच स्वामींबद्दल असे काही माहिती सांगत असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. मी माझ्या व्हिडिओमधून रोजच्या व्हिडिओमधून तुम्हाला रोज विविध सणांबद्दल तसेच विविध सणांची पूजा विधी, व्रत याबद्दल माहिती सांगत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज आपण घटस्थापना करणार आहोत. शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होते त्याबद्दल जाणून घेणार आहोत की घटस्थापना कशी करायची, त्याचा मुहूर्त, पूजा विधी याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना सुरुवातीला श्री स्वामी समर्थ, स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशी देवीची 9 रूपे आहेत. नवरात्रीतील 9 दिवस या रूपांची आपण पूजा करतो. नवरात्र हा आदिशक्तीचा उत्सव मानला जातो. महाराष्ट्रासह देशभरात हा सण मोठ्या उत्साहात आपण साजरा करतो. देवीने नवरात्रातील 9 दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा वध केला, महिषासुराचा संहार केला, म्हणून तिला आपण महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखतो. या देवीच्या शक्तिरूपाचीच नवरात्र उत्सवात पूजा केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग यासारखी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्ती पूजली जाते. दुर्जनांचा नाश व सज्जनांचे रक्षण करणाऱ्या आदिमायेच्या या काळात आराधना केली जाते. प्रतिपदा तिथीला वैदिक मंत्र पठणासह कलशात देवीचे आवाहन केले जाते. यालाच आपण घटस्थापना म्हणतो. नवदुर्गेचे 9 रूपे आहेत, ज्यात शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशी देवीची 9 रूपे आहेत. नवरात्रीला 9 दिवस या रूपांची पूजा आपण करतो. महाराष्ट्रातील माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि वणीची सप्तशृंगी देवी अशी 3.5 शक्तिपीठे आहेत. नवरात्रीच्या काळात येथे मोठ्या यात्रा भारतातून तसेच विविध देशभरातून भक्त दर्शनासाठी येतात. पितृपक्ष संपता संपता शारदीय नवरात्रोत्सवाची चाहूल लागते. हिंदू दिनदर्शिकेनुसार आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला नवरात्र सुरू होते. शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात घटस्थापनेपासून केली जाते. प्रतिपदेच्या दिवशी देवीची मूर्ती किंवा कलश स्थापित करून नवरात्रीला 9 दिवस पूजाविधी केली जाते. आता पुढे बघा, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 आहे. या वेळेत घटस्थापना केल्यास ती अत्यंत शुभ मानली जाईल. तसेच अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 असेल. जे लोक घटस्थापना सकाळी लवकर करू शकत नाही ते अभिजित मुहूर्तातही करू शकतात.
घटस्थापना केव्हा केव्हा केली जाते? अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा होतो. या काळात कुलदेवीची मूर्ती किंवा कलश स्थापित केला जातो. प्रतिपदेच्या दिवशी दिवसभरात केव्हाही घटस्थापना करता येते. एकदा पूजा सुरू केली की 9 दिवस ती हलवली जात नाही. या 9 दिवस देवीसमोर अखंड दीप प्रज्वलित केला जातो आणि त्रिकाल पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर फुलांची माळ बांधली जाते असे आपण मानतो. घटस्थापनेच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. कोठे सवाष्ण, कोठे कुमारिका, कोठे ब्राह्मणांना भोजन घालतात. नवमीच्या दिवशी होम हवन, पूर्णावर स्वयंपाक, 9 दिवस उपवास किंवा गोंधळ करण्याच्या प्रथा आहेत. घटस्थापना कशी करावी? आपल्या कुलाचाराप्रमाणे घटस्थापना व मालबंधन करावे. शेतातील माती आणून 2 बोटांचा जाड थर लावावा. त्यात 5 किंवा 7 धान्य जसे जवस, गहू, तीळ, मूग, राळे, सावे, चणे टाकावेत. तांब्या किंवा मातीच्या कलशात पाणी, गंध, फुले, दुर्वा, अक्षता, सुपारी, पंचरत्ने, नाणे ठेवून मातीच्या मधोमध कलश बसवावा. सप्तधान्य व कलश स्थापनेचे वैदिक मंत्र माहीत नसल्यास पुराणोक्त मंत्र म्हणावेत किंवा प्रत्येक वस्तूचे नाव घेऊन समर्पयामी म्हणून अर्पण करावे. कलशाला माळ बांधावी. अखंड दीप ग्रंथ वाचन, देवीची स्तोत्रे, भजन, पारायणे करावेत. चंडीपाठ, सप्तशतीपाठ, देवी भागवत, लीलोपाख्यान, सरस्वती पूजन, उपवास, जागरण अशा गोष्टी आपल्या सामर्थ्यानुसार कराव्या. तसेच देवीची ओटी भरण्याची पद्धत. देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी. साडीवर खण व नारळ ठेवून नारळाची शेंडी देवीकडे येईल अशी मांडणी करावी. भावपूर्ण प्रार्थना करून साडी, खण, नारळ देवीच्या चरणी अर्पण करावे. त्यानंतर देवीची तांदळाने ओटी भरावी. तर आपण पाहिलं आजच्या व्हिडिओमध्ये की घटस्थापना कशी करायची, त्याबद्दल विविध पूजा विधी जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.